समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
असं म्हटलं जातं की हौसेला मोल नाही. एखादी गोष्ट दिमाखदार सोहळ्यात करावयाची म्हटलं की माणूस मागे पुढे पाहत नाही. असाच एक सोहळा खटाव तालुक्यातील बनपूरी या गावात नुकताच संपन्न झाला. बनपुरीचे माजी सरपंच रामभाऊ देवकर पाटील यांना संतोष, संदेश, राकेश आणि विशाल ही चार मुले आहेत. यापैकी तीन जणांची अगोदर लग्न झाली आहेत, तर सर्वात धाकटा मुलगा विशाल यांचं लग्न पिंगळी येथील गणपत आत्माराम शेलार यांची कन्या अश्विनी हिच्याशी नुकतेच पार पडले. घरातील हे शेवटचं मोठं कार्य असल्यानं भव्य दिव्य करावयाचं असा विचार असल्यानं गेल्या 6 महिन्यांपासून त्याचं नियोजन सुरू होते. हा लग्न सोहळा हटके करावयाचा या उद्देशानं पूर्वी ज्याप्रमाणे 5 दिवसांची लग्न पद्धत होती तसेच नियोजन आताही करण्यात आले. त्यामध्ये एक दिवस आधी घाणा, एक दिवस मेहंदी, एक दिवस गावदेव, एक दिवस हळदी तर शेवटच्या दिवशी लग्न अशा पद्धतीनं नियोजन पार पडले. लग्ना दिवशी दुपारी 11:30 ते 12 या वेळेत वैदिक पद्धतीनं तर 6:45 वाजता प्रचलित पद्धतीनं थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. विशेष म्हणजे पाचही दिवस पाहुणे मंडळी आणि संपूर्ण गावाला सुग्रास भोजन देण्यात आले. राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्र गुदगे, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, माजी सभापती संदीप मांडवे, CM Patil, Somnath Bhosale, Ankushrao गोरे, भाजपचे तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, विशाल बागल, अरुण गोरे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, माजी उपसभापती बाळासाहेब माने, MK Bhosale, Sanjeev Bhau Salunke, doctor Vivek Deshmukh, Ramesh Kadam Maharaj, Shashikant More, Prithviraj Godse, Dhondibapu More, Bharat Sheth Jadhav, Sanjay Sheth Shitole, Mahendra Deshmukh, Pradeep Shete, प्राध्यापक सदाशिव खाडे, प्राध्यापक विश्वंभर बाबर, माजी उपसभापती नाना पुजारी, जितेंद्र भोसले, सुनील फडतरे, राहुल पवार, जालिंदर माळी, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, विजय जगदाळे, सोमनाथ साठे, सरपंच श्री कांबळे आणि सर्व सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी आदींसह हजारो मान्यवरांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभेच्छा दिल्या. उपसरपंच तानाजी देवकर पाटील, मधुकर पाटील, डॉक्टर राजेश देवकर, विशाल देवकर यांनी स्वागत केले. प्रशांत कुलकर्णी, धनंजय क्षीरसागर, चंद्रकांत कोकाटे यांनी स्वागत केले. रामभाऊ पाटील युवा मंच, अचानक मंडळ, श्रीराम मंडळ, आदर्श मंडळ, गतिमान मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बनपुरी ग्रामस्थांनी संयोजन केले.
मंचावरती यावं. आपण आपला अभिमान असणारे या राज्याचे कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचे बंधू आदरणीय अंकुश भाऊ गोरे यांचं आगमन झालं. मंचावरती या, आपण आपला सन्मान स्वीकारा.
सज्जन हो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभागमन जयकुमार गोरे भाऊ नामदार महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मंत्री यांचे सन्मान्य बंधू आदरणीय सुपुत्र सरपंच परिषद महाराष्ट्र राज्याचे.
सन्मान्य सुरेंद्र दादा गुदगे यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभागमन. आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
नववधूंना आशीर्वाद देण्यासाठी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होतात. मायणी शिक्षण
आगमन मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्मान्य जिल्हा परिषदेचा बुलंद आवाज आदरणीय सुरेंद्र दादा गुदगे आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष.
सन्मान्य भरत सेठ जाधव आपण या ठिकाणी उपस्थित.
कुरसाळे नगरीचे सन्मातृ देवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. स्वागत, आगतम स्वागतम. फडतरे यांचे या ठिकाणी शुभागमन. आपला त्रास होत होता तो मुलीच्या वडिलांना, पण विशाल साहेब आता त्रास होतो तो सज्जन मंडळींना. त्यामुळे लेक वाचली पाहिजे, शिकली पाहिजे, ती टिकली पाहिजे, ती जिजाऊ अहिल्या झाली पाहिजे.
या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं कुस्ती क्षेत्रातले अनेक पैलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. सन्मान्य लोणीचे भोसलेचे पैलवान सन्मान्य शिवाजीराव कारण साखरपणाचा कार्यक्रमासाठी आणि हा सुंदर असा थाट उभा केला आपल्या या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं आपणा.
आज चिरंजीव विशाल आणि सीता सौ अश्विनी यांच्या विवाहाच्या निमित्ताने राजकीय, शैक्षणिक, सामाजिक सर्व शेतकरी बंधू आणि सर्व गावातील मंडळी आमच्या देवकर पाटील आणि शेलार यांच्या विनंतीला मान देऊन आज आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला, मुलामुलींना शुभाशीष देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
क्रिकेट क्षेत्रातील धुरंधर नेतृत्व, मायणी नगरीचे सन्मान्य सुपुत्र डॉक्टर मकरंदजी डोरो यांना आशीर्वाद, सदिच्छा, शुभेच्छा दिल्या जात आहेत. सर्वच मान्यवर, पुनश्च एकदा आलेल्या सर्वच मान्यवरांचं स्वागत, आभार आणि धन्यवाद. आणि सर्वांना विनम्र प्रार्थना की सर्वांनी जेवणाचा सुमधुर स्वाद घेऊनच या ठिकाणाहून प्रस्थान करायचंय. जेवण केल्याशिवाय कुणी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, बनपूरी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.